नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. जिल्हाधिकारी यांना सिंधी समाजाच्या वतीने अमित बघेलवर कारवाईसाठी निवेदन. नगर सिंधी समाज व सिंधी समाजाचे इष्टदैवता झुलेलाल यांच्यासंबंधी अनोद्गार काढून समाजाच्या धार्मिक भावना दुखावणाऱ्या अमित बघेलवर कारवाई करण्याबाबत आज सकल सिंधी समाजातर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. हे निवेदन पुढे केंद्र व राज्य सरकारला पाठवावे अशी विनंती यावेळी करण्यात आली आहे. निवेदनात म्हटले आहे की नुकतेच आमच्या पाहण्यात छत्तीसगड येथील एका तथाकथित पक्षाचे प्रमुख नामे अमित बघेल यांचे सिंधी समाजासंबंधी अनुद्गार सोशल मीडियावर पाहण्यात आले. त्यामध्ये सदर बघेल याने सिंधी समाजासंबंधी पाकिस्तानी संबोधून समाजाच्या इष्टदेवता झुलेलाल यांच्यासंबंधी अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन अनुद्गार काढलेले आहेत. त्यांनी सिंधी समाजावर कोणतेही कारण नसताना टीका करताना सिंधी समाजाच्या देवतेसंबंधी घृणास्पद वक्तव्य केलेले आहे. त्यामुळे आमच्या सिंधी बांधवांच्या धार्मिक भावना मोठ्या प्रमाणावर दुखावल्या गेल्या आहेत. तसेच त्यामध्ये आम्हा सिंधी समाजाच्या भावनांचा खूप अनादर झालेला असून त्यांचे वक्तव्य अत्यंत निंदनीय असे आहे. त्याबाबतची क्लिप आम्ही आपल्याकडे या निवेदनासोबत सादर करीत आहोत. तरी आपणास या निवेदनाद्वारे विनंती आहे की सदर प्रकरणी सिंधी जनरल पंचायत अहिल्यानगर तयार व समस्त सिंधी समाज बांधवांची संबंधित अमित बघेल याच्या विरुद्ध तक्रार कायदेशीर असून त्याची नोंद घेऊन कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही विनंती. यावेळी सिंधी जनरल पंचायतीचे अध्यक्ष महेश मध्यान, उपाध्यक्ष सुरेश हिरानंदानी, सेक्रेटरी प्रदीप आहुजा, रमेश तनवानी, रमेश कुकरेजा, सुनील बजाज, जयकुमार खूपचंदानी, विनोद कुकरेजा, जयकुमार रंगलानी, भरत नवलानी, राजकुमार बजाज आदींसह सिंधी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रतिनिधी महेश कांबळे.
उन जी वॾी ताक़त अथव सयूं. इन खां पोइ मां लाल साईं जूं आता आम्ही तारकपूरच्या झूलेलाल मंदिरमध्ये सगळे भाऊ, सगळे बांधव उभे आहेत आणि अमित बघेल या भडव्यांनी ज्या आमच्या समाजाविरुद्ध शब्द काढलेले आहेत किंवा आमच्या देवाच्या विरुद्ध जे पण शब्द काढलेले आहेत, त्यांचा आम्ही निषेध करतो. सगळं सिंधी समाज बांधव जनरल पंचायतीतर्फे आम्ही सगळं निषेध करतो. आता आमची एकच मागणी आहे, अमित बघेल यांना अटक करा. तर त्याची मी घोषणा देतो, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. आयो लाल झूलेलाल, आयो लाल झूलेलाल, अमित बघेल यांना फक्त अटक नाही झाली पाहिजे, त्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे, त्याला सजा झाली पाहिजे, अशी आमची सिंधी बांधवा अहिल्यानगर येथून कडकडीची विनंती SP साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना आम्ही करणार आहे. आमचा निषेध परत नोंदवून घ्या. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
अॼु जीअं त असांजे भाउ हाणे घोषणा कई, असांजे समाज ते जेके अपशब्द अमित बघेल ॻाल्हाया आहिनि ऐं असांजे इष्ट देव जो जेको अपमान कयो आहे, उनजे ख़िलाफ़ असां हिते सही जो मुहिम हलायो आहे ऐं असां इहो सॼो उनखे अटक करण जी जेकी FIR दाख़िल करे अमित बघेल खे अटक थियणु खपे। इन धुर सां असांखे SP साहिब ऐं कलेक्टर साहिब खे निवेदन ॾियण हिते हलणो आहे। ऐं असांजा भारत जा रक्षा मंत्री, केंद्रीय मंत्री अमित शाह जी, इन्हनि खे बि असां मेल मोकिलियो आहे, उन्हनि खे बि पत्र ॾिनो वियो आहे। ऐं देवेंद्र फडणवीस जेके असांजा मुख्यमंत्री आहिनि, उहे असांजा हितां जा कानून मंत्री बि आहिनि, उन्हनि खे बि असां विनती ॾिनी आहे। असां प्रतिबद्ध आहियूं, सॼो पाठ पुरवठो करे आख़िर ताईं असां हीअ लड़ाई लड़ंदासीं ऐं उन भड़वे खे असां सज़ा ॾियारे रहंदासीं। हिकु दफ़ो वरी चओ सभई, आयो लाल जय झूलेलाल।
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.